मात्र आता त्यानंतर जर आपण पाहिलं तर पिंपरी सोबत जे नाव घेतलं जातं ते चिंचवड विधानसभा मतदारसंघाचं. सर, आपण या ठिकाणी जर पाहिलं तर चिंचवड विधानसभा मतदारसंघावर कायमच जगताप कुटुंबियांचं वर्चस्व राहिलेलं आहे. दिवंगत आमदार लक्ष्मण जगताप हे या ठिकाणी आमदार होते, मात्र त्यांच्या निधनानंतर पोटनिवडणूक लागली, अश्विनी जगताप हे आमदार झाल्या. आता तो कार्यकाळ संपला आणि नवीन आता 2024 ची निवडणूक लागतीये. कसं पाहताय या निवडणुकीकडे? कारण आता ह्या ठिकाणी देखील जुन्नर सारखीच परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. महायुतीकडनं जवळपास आता निश्चित झाले की भाजपला जागा जाण्याची शक्यता आहे, मात्र महाविकास आघाडीमध्ये अनेक जण उमेदवारीच्या प्रयत्नासाठी कसं पाहताय?
ज्या पद्धतीने चिंचवड विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीमध्ये रस्सीखेच आहे, त्याच पद्धतीने महायुतीमध्ये देखील रस्सीखेच असल्याचं बोललं जातं. म्हणजे त्या पद्धतीने चंद्रकांत नखाते तयारी करतायत, कुठेतरी शत्रुघ्न काटे ते सुद्धा म्हणतात की मी भावी आमदार, म्हणजे तेही प्रचाराला लागलेले आहेत. म्हणजे कुठेतरी महायुतीमध्ये देखील जरी विद्यमान आमदार अश्विनी जगताप असतील, म्हणजे त्यांनाच ही जागा सुटेल का, की त्यांचे दीर असणारे शंकर जगताप यांना ही जागा सुटेल, हे खूप पाहणं महत्वाचं ठरणार आहे. परंतु आज चंद्रकांत नखाते, शत्रुघ्न काटे यांची देखील महायुतीकडे जागेची मागणी आहे. वारंवार त्या ठिकाणी जगताप कुटुंबियांबद्दल बोलताना ह्या दोघंही प्रचारात म्हणजे जे उमेदवार आहेत चंद्रकांत नखाते असतील आणि शत्रुघ्न काटे असतील यांनी घराणेशाहीचा त्यांच्यावरती आरोप केलेला आहे. परंतु आपण जर चिंचवड विधानसभा मतदारसंघाचं समीकरण पाहिलं तर हा जगताप कुटुंबियांचा एक बालेकिल्ला आहे. या ठिकाणी वारंवार जगताप कुटुंब, लक्ष्मण भाऊ जगताप त्या ठिकाणी अनेक वेळा आमदार राहिले. त्यांच्या निधनानंतर त्या ठिकाणी अश्विनीताई जगताप या पोटनिवडणुकीमध्ये विजयी झाल्या. त्यानंतर आता ह्या 2024 ला अश्विनीताई जगताप यांना उमेदवारी मिळेल की शंकर जगताप यांना उमेदवारी मिळेल, हे जे काही समीकरण समोर येत आहे. शंकर जगताप यांच्याबद्दल जर बोलल्या गेलं तर हे शंकर जगताप ज्यांनी 2004 पासून भाऊने ज्या ज्या निवडणुका लढवल्या, 4 असेल, 9 असेल, 14 असेल, 19 असेल, अगदी विधान परिषदेच्या निवडणुकांपर्यंत सगळ्याच निवडणुकांमध्ये किंग मेकरची भूमिका बजावली, पडद्यामागून काम केलं, अचूकपणे काम केलं. अगदी 2019च्या निवडणुकीनंतर म्हणजे ज्यावेळी भाऊंचं निधन झालं आणि पोटनिवडणूक लागली त्या निवडणुकीमध्ये भाऊ नसताना सुद्धा शंकर जगताप यांनी आपलं एकदम कौशल्यपणाला लावलं आणि अश्विनीताई जगताप यांचा त्या ठिकाणी विजय सोपा करून घेतला आणि त्या विजयी झाल्या. अर्थात या विजयामध्ये फक्त शंकर जगताप यांचाच वाटा होता किंवा हा ते असं आपण म्हणणार नाही, त्या ठिकाणी सहानुभूतीची लाट होती. परंतु शंकर जगताप यांनी ज्या पद्धतीने त्या निवडणुकीचं बारकावे पाहिले, अचूक पद्धतीने निवडणूक हातात घेतली, त्यामुळे हा विजय त्यांना अधिक सोपा झाला. त्यानंतर जर सगळ्या गोष्टी पाहिल्यावर शंकर जगताप यांच्या गळ्यामध्ये भारतीय जनता पार्टीने पिंपरी चिंचवड शहर अध्यक्ष पदाची माळ आणि मोठी जबाबदारी ही शंकर जगताप यांना दिली. त्यामुळे 2024च्या या विधानसभा निवडणुकीमध्ये जवळपास शंकर जगताप यांना उमेदवारी मिळू शकते हे मात्र निश्चित आहे.
त्याचबरोबर ज्या पद्धतीने चंद्रकांत नखाते आणि शत्रुघ्न काटे हे वारंवार त्या ठिकाणी घराणेशाहीचा आरोप करतायत, तर चंद्रकांत नखाते हे भारतीय जनता पार्टीचे आहेत, त्यांचेही मिसेस त्या ठिकाणी माजी नगरसेविका राहिलेले आहेत. तर पुढे होत असलेल्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांचे असणारे चिरंजीव हे देखील त्या ठिकाणी नगरसेवकासाठी तयारी करतायत.
शुभम नखाते.
शुभम, म्हणजे तिथे कुठेतरी मग घराणेशाही समोर दिसते. वारंवार आपण पाहिलेले आहेत की शत्रुघ्न काटे असतील आणि शंकर जगताप असतील यांचं जमलेलं नाहीये. अनेक वेळा जाहीरपणे शत्रुघ्न काटे आणि शंकर जगताप यांच्या नावाला विरोध केलेला आहे. परंतु शत्रुघ्न काटे यांनी देखील ज्यावेळी ते निवडणूक लढले त्यांच्या प्रभागातून, तर ते दोघंच निवडून आले भारतीय जनता पार्टी आणि दोन जण राष्ट्रवादी काँग्रेसचे निवडून आले, म्हणजे नाना काटे आणि शीतल काटे. तर त्यांच्यावरती पण हा क्लेम केला गेला की मग तुमचं चारचं पॅनल का निवडून आलं नाही, म्हणजे कुठेतरी तुम्ही हातमिळवणी केली का? त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. परंतु जगताप कुटुंबियांचा हा बालेकिल्ला आहे, कारण हे दोघं नगरसेवक एका प्रभागातून निवडून येतात आणि जगताप कुटुंबीय संपूर्ण चिंचवड विधानसभा मतदारसंघावरती त्यांचा एक पगडा आहे, त्यांच्या विचाराचे लोक आहेत, त्यांना मानणारा एक वर्ग आहे. त्यामुळे सातत्याने जगताप कुटुंबियांकडे चिंचवड विधानसभेची जबाबदारी जाते आणि प्रतिनिधित्व जातं. आता आपण जर का पाहिलं तर महाविकास आघाडी, या महाविकास आघाडीमध्ये ही जागा कोणाला सुटेल हा खूप मोठा संभ्रम आहे. कारण या ठिकाणी मागची जर का आपण 2019ची निवडणूक पाहिली तर त्या ठिकाणी राहुल कलाटे हे जरी शिवसेनेचे नगरसेवक होते तर ते अपक्ष निवडणूक लढले होते. त्यावेळी त्यांना शरद पवार यांच्याच राष्ट्रवादी काँग्रेसने पाठिंबा दिला होता. म्हणजे लक्ष्मण जगताप जे भारतीय जनता पार्टीचे आमदार होते त्यांच्या विरोधामध्ये राहुल कलाटे ही निवडणूक लढले होते. पण एकाच एक निवडणूक ही झाली तर जवळपास 1,12,000 मतं राहुल कलाटे यांनी घेतली आणि अगदी थोड्या मतांनी त्या ठिकाणी लक्ष्मण भाऊ जगताप यांचा त्या ठिकाणी विजय झाला. परंतु त्यानंतरची पोटनिवडणूक झाली लक्ष्मण भाऊंच्या निधनानंतर, तर त्या ठिकाणी आपण जर का पाहिलं तर नाना काटे यांना राष्ट्रवादी काँग्रेसने उमेदवारी दिली, राहुल कलाटे या अपक्ष राहिले आणि अश्विनी जगताप या भारतीय जनता पार्टीकडनं लढल्या. तर या निवडणुकीमध्ये ज्या राहुल कलाटेंना 1,12,000 मते मिळाली होती त्याच राहुल कलाटेंना जवळपास डिपॉझिट जप्त झालं आणि नाना काटे यांना जवळपास लाखभर मतं त्या ठिकाणी मिळाली. त्यामुळे खूप इंटरेस्टिंग आहे. आता आपण पाहतो की ह्या चिंचवड विधानसभा मतदारसंघातून जे 5 टर्म नगरसेवक राहिलेले माजी नगरसेवक, ज्येष्ठ नगरसेवक भाऊसाहेब भोईर यांनी देखील सुरुवात केलेली प्रचाराला, ते देखील आज मतदारामध्ये पोहोचत आहेत. त्यांनी देखील भव्य निर्धार मेळावा घेतला. त्या भव्य निर्धार मेळाव्याला रेकॉर्ड ब्रेक लोक आली, स्वयंस्फूर्तीने आली. त्यांनी कुठली बस, कुठली व्यवस्था त्या मतदारसंघातल्या लोकांसाठी केली नाही की तुम्ही माझ्या भव्य निर्धार मेळाव्याला या. स्वतःहून लोक त्यांच्या भव्य निर्धार मेळाव्याला आल्याचं आपण पाहिलं, आपण त्या बातम्या कव्हर केल्या. तेव्हा भाऊसाहेब भोईर हे देखील महाविकास आघाडीकडून उमेदवारी मागताय. अर्थात त्यांना ही पहिली जागा महाविकास आघाडीमध्ये शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला सुटते की महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सुटते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. परंतु महाविकास आघाडीकडून त्या ठिकाणी मग नाना काटे असतील, त्या ठिकाणी भाऊसाहेब भोईर असतील, हे जागा मागतायत. त्याचबरोबर त्या ठिकाणचे म्हणजे शहर अध्यक्ष जे आहेत तुषार कामटे हे देखील इच्छुक आहेत.
ते तर म्हणतात की मी आता सध्या निष्ठावंत आहे, आम्हाला आयात उमेदवार नकोय, माझा विचार व्हावा, म्हणजे ते देखील त्या ठिकाणी इच्छुक आहे. तर दुसरीकडे चिंचवड विधानसभा मतदारसंघातले जे माजी नगरसेवक आहेत त्यांनी एक वेगळीच त्या ठिकाणी आघाडी तयार केली. एक त्यांचे 6-7 नगरसेवक ते एकत्र आले, त्याच्यामध्ये प्रशांत शितोळे असतील, मोरेश्वर भोंडवे असतील, मयूर कलाटे असतील, विनोद नडे असतील, हे सगळे एकत्र आले.
नगरसेवक सोबत आले.
यांनी पत्रकार परिषद घेतली आणि पत्रकार परिषद घेऊन त्यांनी स्पष्टपणे आपली भूमिका मांडली की महाविकास आघाडीकडून आमच्या पैकी कोणी एक उमेदवार द्यावा, कुठल्याही ज्या उमेदवाराने निवडणूक लढवलेली आहे त्याला उमेदवारी देण्यात येऊ नये. म्हणजे अर्थात ही सगळी नगरसेवक आपण जर पाहिली तर ही अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत आणि ते मात्र उमेदवारी पुन्हा एकदा त्यांच्यापैकी एकाला शरदचंद्र पवार यांच्याकडे मागतायत. जर का ही जागा शिवसेनेला सुटली तर राहुल कलाटे यांच्या देखील मातोश्रीवरती गाठीभेटी झालेल्या आहेत. आता महाविकास आघाडीला जर का जागा शरदचंद्र पवार गटाला सुटली तर राहुल कलाटे यांना देखील उमेदवारी मिळू शकते, कारण त्यांचे चांगले मित्र डॉक्टर अमोल कोल्हे आहेत जे राष्ट्रवादी काँग्रेसचे स्टार प्रचारक आहेत. त्यामुळे कुठेतरी राहुल कलाटे यांना महाविकास आघाडीतून उमेदवारी मिळू शकते किंवा शरदचंद्र पवार ज्या नाना काटेंना जवळपास 1 लाख मतं मिळाली, भले ते आज अजित पवारचे असतील, पण मेरिटचा विचार केला तर मेरिटचा विचार करता नाना काटे यांना कुठेतरी उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. भाऊसाहेब भोईर हे देखील माजी नगरसेवक आहे, ज्येष्ठ आहे, यांचा विचार केला जाऊ शकतो. जर त्यांचा विचार नाही केला तर भाऊसाहेबांनी ठरवलंय काही जरी झालं तरी मी ही निवडणूक अपक्ष लढणार आहे. ज्या पद्धतीने ह्या मतदारसंघामध्ये भाऊसाहेब भोईर हे लढणारच या पवित्रेमध्ये आहे, त्याच पद्धतीने भारतीय जनता पार्टीमध्ये चंद्रकांत नखाते यांनी संपूर्ण मतदारसंघ पिंजून काढलेला आहे. त्यांनी देखील या मतदारसंघात मी निवडणूक लढणारच अशा पद्धतीने आपली तयारी केलेली आहे. शत्रुघ्न काटे मात्र अजूनही तितकंसं मतदारसंघात दिसत नाहीये. उमेदवारी मिळाली तरच मी लढेल, आणि उमेदवारी नाही मिळाली तर लढतील का नाही लढतील हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. त्यामुळे या ठिकाणी भारतीय जनता पार्टी विरुद्ध म्हणजे महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा सामना होत असताना आज तरी महायुतीचं उमेदवार हे जगताप कुटुंबियांपैकीच एक आहे. मग ते अश्विनी जगताप असतील की शंकर जगताप असतील ही वेळ ठरवेल, परंतु महाविकास आघाडीकडे अद्यापही उमेदवाराचा चेहरा सध्या दिसत नाहीये, हे मात्र स्पष्ट आहे.
चेहरा नाही. सर, आपण जर पाहिलं तर ज्याप्रमाणे पोटनिवडणूक झाली चिंचवड विधानसभेची, त्यावेळी जर आपण पाहिलं तर अश्विनी जगताप बीजेपी कडनं, राहुल कलाटे अपक्ष राहिले होते, नाना काटे महाविकास आघाडीकडनं. मात्र तसंच काहीसं आपल्याला समीकरण जे आहे यंदाच्या निवडणुकीत देखील पाहायला मिळू शकतं, कारण त्याच्यात मेन फॅक्टर आहे भाऊसाहेब भोईर. कारण जर आपण पाहिलं आता नुकताच जो त्यांचा मेळावा पार पडला, कोणत्याही परिस्थितीत मी ही निवडणूक लढणार, पक्ष असो नसो, त्यांची अपक्ष देखील तयारी झालेली आहे. म्हणजे जी भूमिका राहुल कलाटेंनी त्यावेळेस घेतली होती ती त्याच जागेवर आता आपल्याला भाऊसाहेब भोईर पाहायला मिळतात आहे. मात्र राहुल कलाटेंकडे उमेदवारीचे चान्सेस जास्त आपल्याला पाहायला मिळते, कारण आता सध्या त्यांची मशालीकडनं पण जवळकी आहे त्यांना, तुतारीकडनं पण आहे, दोघांपैकी कोणालाही सुटेल. आणि जर मशालला सुटलं तर त्यांच्याकडे राहुल कलाटे शिवाय चेहरा नाही आणि तुतारीकडे देखील आपण पाहू शकतो की अमोल कोल्हेंची त्यांची जवळकी आहे. मात्र नाना काटे कुठेतरी अपक्ष उभं राहतील नाही राहतील ह्याच्यात अजून तेवढं आपण विश्लेषण करू शकत नाही, कारण नाना काटे हे अजितदादांचे खंदे समर्थक मानले जातात. अजितदादा जे सांगतील त्या पद्धतीने नाना काटे वागतील. तर कसं पाहताय सध्या पुन्हा एकदा आपल्याला तिरंगी लढत आपल्याला पाहायला मिळू शकते, कारण भाऊसाहेब भोईर जे आहे त्यांनी निर्धार केलाच की काय झालं तरी मी निवडणूक लढणार.
ज्या पद्धतीने भाऊसाहेब भोईर यांनी निर्धार केले, तो बरं झाला की नाना काटेंचा एक उल्लेख केला की नाना काटे ही निवडणूक लढण्यास प्रचंड इच्छुक आहेत, पण त्यांचा सगळा पहिला प्रयत्न आहे की मला कुठला झेंडा हातात मिळतो, कारण तेही सध्या महायुतीमधले एक घटक आहेत, ते असतील भाऊसाहेब असतील आणि महायुतीचं ठरलेलं आहे की जागा विद्यमान आमदाराला सुटणार आहे. तर नाना काटेंना त्या ठिकाणाहून उमेदवारी मिळणं थोडंसं अवघड आहे. तर नाना काटे हे महाविकास आघाडीचं दार ठोठवत आहे. शरदचंद्र पवार यांचे त्यांची भेट झालेली असणारच आहे. परंतु ज्या पद्धतीने भाऊसाहेब भोईर अपक्ष लढतील हे दिसतंय, त्या पद्धतीने नाना काटे अपक्ष लढतीलच का हे मात्र अजूनही सांगणं काही थोडंसं अवघड जातंय. परंतु 2009ची जर का प्रसन्न आपण निवडणूक पाहिली चिंचवड विधानसभेची, तर काँग्रेसचे उमेदवार होते त्या ठिकाणी भाऊसाहेब भोईर.
भाऊसाहेब भोईर.
अजित पवारांनी सांगितलं की तुम्ही भाऊसाहेब लढा, तुम्हाला उमेदवारी मिळाली तर तुम्ही 100% विजयी व्हाल. आणि दुसरीकडे मात्र अजित पवारांनीच त्या ठिकाणी लक्ष्मण जगताप यांना अपक्ष लढवलं असं म्हटलं जातं. मग या ठिकाणी आता एकीकडे जगताप लढतील, एकीकडे महाविकास आघाडी लढतील, अपक्ष उमेदवार कोण लढेल हे पाहणं खूप महत्वाचं ठरेल. मग तो अपक्ष उमेदवार भाऊसाहेब भोईर असतील की नाना काटे असतील, आणि मग त्या अपक्ष उमेदवाराला इतर जे तिथले सगळे माजी नगरसेवक आहेत ते मदत करतील का? ज्या पद्धतीने लक्ष्मण भाऊ जगतापांना मदत झाली होती तशी अपक्ष उमेदवाराला मदत होते का हे पाहणं
म्हणजे जे 2009 साली जे अजितदादांनी जे समीकरण मांडलं होतं, जो पॅटर्न राबवला होता अपक्ष, जसंच तसंच भोसरीमध्ये विलास लांडेंबरोबर झालं, त्या पद्धतीने आपल्याला पाहायला मिळू शकतं.